मराठा समाजा बांधवांना मला एक सांगायचं आहे की ती खरमाड्या वाल्याच्या पोराला जिथं दिसेल तिथं त्याला ठोका. जसे आपल्या संतोष अण्णाचे हाल केले तर त्यांच्या तोंडात जशी लघवी केली तसं ह्या सरमाड्याच्या पोराला तसे हाल हाल करून मारा. कारण की महागचे महागट म्हणजे आपल्याला एक मन आठवते का बघा ती की जी बापानं केलं ती लेकाला फेडावं लागतंय. मग त्यावेळेस कळलं की ह्या खरमड्याला की एका पोराला मारलेलं दुःख काय असतं, एका पोराचे हाल हाल झालेल्याच्या वेदना मनाला किती लागतात. की ही सरकार तर आपल्याला काही न्याय लवकरात लवकर देऊ शकत नाही. हे असं करून करून आता फक्त दिली तर एखाद्या वेळेस कदाचित फाशीची शिक्षा देईल, अगर कदाचित नाही बी. ह्या सरकारचं काही सांगता येत नाही, त्याच्यावर विश्वास पण त्याच्यावरचा आता सगळा पूर्ण उडाला आहे. कारण की त्यांचं सरकारच आलेलं आहे की हे मतदानसुद्धा त्यांनी उगं नावापुरतं हे केलं आहे आणि त्यांनी आतून काळा बाजार काय करायचा ते केला आहे. त्याच्यामुळे ह्या सरकारवर विश्वास पण राहिलेला नाही. त्याच्यामुळे ह्या आपल्या मराठा बांधवांना जर आपल्याला त्याचा जर त्या खुनाचा बदल्याला बदला जर घ्यायचा असला तर त्या खरमाड्याच्या पोराला जिथं दिसल त्या वाल्याचं पोरगं तिथं त्याला धरून न्या आणि बेदम फक्त जीव घ्यायचा नाही त्याचा, की असं बेदम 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 मारायचं, तोंडात लघवी करायची, जी वाटेल ती करायचं. की जसं आपल्या संतोष अण्णाला केलं ना ते नजरेसमोर ठेवायचं आणि तसे हाल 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 करून त्याला सोडून द्यायचं. मग त्याला कळल की बाबा की एखाद्या आईला किंवा एखाद्या बापाला किंवा मुलाबाळाला की त्याच्या वेदना किती होत्या आणि किती नाहीत. आता एक मी महिला असल्यामुळं मी तेवढ्या लांबपर्यंत जाऊ शकत नाही, पण ह्या बांधवांना की माझी कळकळीची विनंती आहे की ती जरी आतमध्ये असला तर त्याचं पोरगं इथं बाहेर फिरतंय, कुठं ना कुठं सापडलंच तुम्हाला तर नक्कीच तो तो प्रयोग करा. आणि आपल्या अंगात किती ताकद आहे आणि आपलं रक्त किती सळसळतंय हे आपण ह्या लोकांना दाखवून देऊ.